जे काय कॉम्प्लेक्स आहे हे महाराष्ट्रामध्ये पहिलं होतं. त्या टायमाला एक उदाहरण बनलं होतं महाराष्ट्रामध्ये किंवा असं प्रशासकीय संकुल होऊ शकतं की जिथे वेगवेगळे कार्यालय जे आहे एकत्रितरित्या एका ठिकाणी जे आहे उपलब्ध होतात, जेणेकरून जे नागरिक आहेत त्यांच्या ज्या काही समस्या त्यांना जर सोडवायच्या असतील तर एकाच ठिकाणी येऊन जे आहे वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये जाऊन त्यांचं काम ते करून घेऊ शकतात. ही संकल्प साहेबांनी मांडली आहे, त्यामुळे जी आज जे आहे हे प्रशासकीय संकुल ह्या इकडे आपल्याला बघायला मिळतं. तसे अनेक कामं आहे. आता आपल्याला माहितीच आहे की अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम सुरू आहे. काही ठिकाणी जे आहे ड्रेनेज लाईन टाकून झालेली आहे, परंतु वरचा रस्ता झालेला नाहीये, तर वरचा रस्ता चांगला करून घेण्याची आवश्यकता आहे. सेकंड फेज मधली जे आहे ड्रेनेज लाईनचं जे आहे काम सुद्धा आपण लवकरात सुरू करणार आहोत, जेणेकरून संपूर्ण शहर जे आहे हे अंडरग्राऊंड ड्रेनेज जे आहे कनेक्ट करण्याची आवश्यकता आहे. त्याचबरोबर कचरा व्यवस्थापनासाठी जे आहे आपल्याला घंटा गाड्या ज्या आहेत त्या वाढवायच्या आहेत. पाण्याचा जो काही प्रश्न आहे तो पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी जे आहे आपण नवीन लाईन जी प्रस्तावित केलेली आहे त्याचं सुद्धा साहेबांच्या मार्गदर्शनानुसार आपण लवकरात लवकर पाठपुरावा करून त्याचंही काम सुरू करणार आहे, जेणेकरून पुढच्या पंचवीस वर्षाचा कालावधीमध्ये लागणारी जी काही पाण्याचा साठा उपलब्ध जो करून द्यायचा आहे तो जो आहे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा या येवलेवासियांना मिळणार आहे. त्याचबरोबर काही दिवसांपूर्वी आपण वाचलं असेल की बाबा हा जो मुख्य रस्ता आहे त्या मुख्य रस्त्याच्या संदर्भात पण डीपीआरचं काम सुरू झालेलं आहे. वचननाम्यामध्ये पण सांगितलं, मी गडकरी साहेबांना भेटून आलो, त्यानंतर त्यांनी सूचना दिल्या. आजही जी मोठ्या प्रमाणात तिथे ट्रॅफिक होती ते ट्रॅफिक जे आहे जर दूर करायचे असेल तर मालेगावपासून तर कोपरगावपर्यंत जे आहे अतिशय मोठा रुंद आणि कॉन्क्रीटचा रस्ता करण्याची आवश्यकता आहे. आता डीपीआर जेव्हा बदल त्याच्यामध्ये आपण त्यांना सांगितलं की काही लोकांची मागणी की रिंग रोड, काही लोकांचं म्हणणं आहे उड्डाणपूल, परंतु ते आल्यानंतर जे आहे आपण सर्वांना नागरिकांना विश्वासात घेऊन त्या पद्धतीचा निर्णय जो आहे आपण नॅशनल हायवे यांच्याकडून जे आहे आपण करून घेणार आहोत. त्याचबरोबर अनेक बाकीचे पण प्रश्न असतील ते प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. विरोधक जे आहेत ज्या ज्या ठिकाणी निवडून आलेले आहेत तिकडची नागरिक सुद्धा ही आपली आहे असं समजून त्यांचे सुद्धा आपण काम करण्याची आवश्यकता आहे. आपण आपला नगरसेवक तिथे नाही मग तिकडच्या नागरिकांचे आपण प्रश्न प्रलंबित ठेवायचे का? नाही, अजिबात नाही. हे सर्वजण जे आहेत हे आपलेच नागरिक आहेत, हे येवल्याचे नागरिक आहेत आणि ह्या येवल्याच्या नागरिकांना जे आहे प्रत्येक ठिकाणी त्यांना जे जे त्यांची आवश्यकता आहे, त्यांचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याची जबाबदारी सर्व आपली आहे. आपण नगराध्यक्ष म्हटलं की नगराध्यक्ष सगळ्या नगर अख्ख्या नगरीचे तुम्ही अध्यक्ष आहात आणि म्हणून न्यायपूर्वक जे आहे काम आपण सर्वांचं कराल अशी अपेक्षा बाळगतो. त्याचबरोबर आदरणीय भुजबळ साहेबांच्या आशीर्वादाने जे आहे जे जे काही कामं आपण सुरू केलेली आहेत, ते कामं लवकरात लवकर पूर्ण करण्याची सुद्धा आपण जबाबदारी घ्या. आणि हे नवीन वर्ष जे आहे विकासाचं वर्ष असणार आहे. या वर्षामध्ये जे आहे अनेक प्रलंबित कामं आपण सर्वांनी मिळून जे आहे पूर्ण करूया असा आपण संकल्प करू. पुन्हा एकदा सर्वांना जे आहे नगराध्यक्षपासून नगरसेवकांचे मनापासून आभार व्यक्त करतो. सीओ साहेब आहेत, त्यांना सुद्धा माझी विनंती आहे की आपण सुद्धा जे आहे प्राधान्याने विकासाचे कामं लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या दृष्टीने जे आहे शासनाकडे जे काही पाठपुरावा करायचा आहे, निधीसाठी जो काही पाठपुरावा करायचा आहे, त्या संदर्भामध्ये आपण सुद्धा पावलं उच उचलून जे आहे अतिशय चांगल्या रीतीने जे आहे आपण काम कराल आणि सर्व नगरसेवकांना बरोबर घेऊन काम कराल अशी अपेक्षा करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन मुख्याधिकारी तुषार आहे सर करतील आणि कार्यक्रमाची सांगता आपण माझी वसुंधराच्या शपथने करणार आहोत.
ऑफ केला का ते आवाज? आवाज यायला काहीतरी प्रॉब्लेम. हां, काढतो काढतो.
सर्वांना नमस्कार. सर्वांचं नगरपालिकेतर्फे मी स्वागत करतो. सर्व.